नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्या निमित्ताने संत तुकाराम महाराज अन्नदान मंडळ, हनुमान मंदिर, श्री क्षेत्र देहूगाव येथे अन्नदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय आयुध भंडार देहूरोड कंटोन्मेंट ब्रिगेडियर विक्रांत गंभीर, कर्नल अखिलेश कुमार व कर्नल मनीष शुक्ला उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते हनुमान मंदिरात आरती करण्यात आली व सर्व भाविकांना अन्नदान वाटप करण्यात आले. कार्यक्रमात केंद्रीय आयुध भंडार देहूरोडचे कामगार तसेच युनियनच्या सर्व अधिकारी, पदाधिकारी तसेच डेपो वर्कर्स कमिटी यांनी सहभाग घेतला होता. यावेळी अन्नदान मंडळाचे वतीने ब्रिगेडियर विक्रांत गंभीर, कर्नल अखिलेश कुमार, कर्नल मनीष शुक्ला तसेच depot works committee vice chairman Vikram Takle, secretary Pramod Malgekar तसेच युनियनच्या जनरल सेक्रेटरी चंदन अल्लाट, बाळासाहेब गुंड, दादासाहेब गायकवाड, अनिल बेंद्रे व जेसीएम मेंबर्स उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित पदाधिकाऱ्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी संत तुकाराम महाराज अन्नदान मंडळचे सर्व पदाधिकारीही उपस्थित होते. आनंदा काळोखे, प्रकाश भोसले, लक्ष्मण कंद, प्रशांत भालेकर, राजेंद्र बुचडे, उमेश टिचके, चंद्रशेखर कंद, संदीप शिंदे, सुनील कंद, संतोष शिंदे, हसेन अतार, माऊली गायकवाड, रामभाऊ हगवणे, बबलू काळोखे यांच्यासह गावातील आचारी महिलांसह तरुण वर्ग योगदान, श्रमदान करीत सेवाभावी काम करीत असतात. तसेच त्यांच्या वतीने ब्रिगेडियर विक्रांत गंभीर यांना निवेदन देण्यात आले की डेपोजवळ आमची घरे व शेती आहे, त्यासाठी येणे जाणे करण्याकामी कमानीपासून सर्व रस्ते खराब आहेत, लष्करी हद्दीत आहेत, म्हणून रस्ते दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी व विनंती या प्रसंगी करण्यात आली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.